नमस्कार, प्रमिलास रेसिपीमध्ये तुमचं सर्वांचं खूप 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 स्वागत. आज आपल्याला मस्त असे बटाट्याचे काप तयार करायचे. करायला अगदी सोपे आहेत, खायला खूपच मस्त लागतात. बटाट्याचे काप तुम्ही भाकरीसोबत, चपातीसोबत सुद्धा खाऊ शकता, डाळ भाताबरोबर तोंडी लावण्यासाठी सुद्धा तुम्ही खाऊ शकता, डब्याला सुद्धा बनवून नेऊ शकता. तर बटाट्याचे काप तयार करण्यासाठी साहित्य काय काय लागणार आहे आणि ते कसे तयार करायचे हे बघण्यासाठी लगेचच किचनमध्ये जावेत. जर माझ्या रेसिपीज तुम्हाला बघायला आवडत असतील तर एक लाईक जरूर करा आणि जे कोणी आता माझ्या रेसिपीज नव्याने बघत आहेत त्यांनी माझ्या चॅनेलला जरूर सबस्क्राईब सुद्धा करा. चॅनेलला सबस्क्राईब करण्यासाठी बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे माझ्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन तुम्हाला लगेच मिळेल आणि माझी नवीन रेसिपी लगेचच बघता येईल. तर आता वेळ न घालवता आपण आपल्या रेसिपीला लगेचच सुरुवात करूया. आता आपल्याला झटपट होणारे मस्त अशा चटपटीत चवीचे बटाट्याचे काप तयार करायचे. तर आधी आपण साहित्य काय काय घेतलंय ते बघूया. इथे मी मध्यम आकाराचे 3 बटाटे साल काढून उभे कापून घेतलेत आणि पाण्यामध्ये ठेवलेले. हे बघा, ह्या पद्धतीने असे मी काप केलेले. इथे मी थोडीशी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक चिरून घेतले, 1 चमचा पांढरे तीळ घेतलेत, 1 चमचा लसूण पेस्ट घेतले, 1 चमचा शेंगदाणे भाजून केलेलं कूट घेतलेलं आहे, पाव चमचा हिंग, अर्धा अर्धा चमचा जिरे मोहरी, पाव चमचा हळद, 1 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा आमचूर पावडर, चवीनुसार मीठ, अर्धा चमचा गरम मसाला, 2-3 मिरच्या उभ्या कापून घेतल्यात आणि थोडासा कढीपत्ता घेतलेला आहे. तर पहिल्यांदा आपल्याला काय करायचंय ते बघूया. हे बघा, सगळे बटाट्याचे काप पाण्यातून मी निथळून काढलेले आहेत. आता हे बटाट्याचे काप आपल्याला सुती कापडावरती घेऊन थोडेसे पुसून घ्यायचे. तर आपण थोडे थोडे करून घेऊया आणि हलक्या हाताने चांगले कोरडे करून घेऊया. बघा, बटाट्याचे काप चांगले मी कोरडे करून घेतलेत, काढून घेऊया. सगळे काप आपण ह्या पद्धतीने असे कोरडे करून घेऊया. हे बघा, बटाट्याचे काप मी सुती कापडाने चांगले पुसून घेतलेले आहेत. आता हे बटाट्याचे काप आपल्याला थोड्याशा तेलामध्ये छान असे तळून घ्यायचे. बघा, 4-5 पळ्या मी तेल गरम करायला ठेवलेलं आहे. तेल आपण चांगलं गरम होऊ देऊया. आता तेल चांगलं गरम झालेलं आहे. आपण थोडे थोडे बटाट्याचे काप तेलामध्ये घालूया. सोनेरी रंगावरती आपल्याला छान असे तळून घ्यायचे. हे बघा, सोनेरी रंगावरती 2-3 मिनिटं छान बटाट्याच्या फोडी आपल्याला अशा तेलामध्ये तळून घ्यायच्यात, म्हणजे बटाट्याच्या फोडी मस्त अशा कुरकुरीत होतात. बटाट्याच्या फोडी तळून घेताना थोड्याशा सुती कापडाने पुसून घ्यायच्या आणि नंतर तेलामध्ये तळायला टाकायच्या. पाण्यातून काढून टाकल्या ना तर तेल अंगावर उडू शकतं. हे बघा, बटाट्याच्या फोडी हलक्याशा सोनेरी रंगावरती तळलेले आहेत, काढून घेऊया.
हे बघा, सगळे बटाट्याचे काप सोनेरी रंगावरती तळून झालेले. आता आपण फोडणी करूया. आता बटाट्याचे काप ज्या कढईमध्ये तळले त्याच कढईमध्ये आपल्याला फोडणी करायची. तर मी जास्तीचं तेल काढून घेतलेलं आहे आणि पळीला थोडंसं कमी एवढं तेल कढईमध्ये ठेवलेलं आहे. तेल आता आपण चांगलं गरम होऊ देऊया. तेल गरम झालेलं आहे. मोहरी आणि जिरे आपण तेलामध्ये घालूया. जिरे आणि मोहरी छान फुलं द्यायचे. त्याच्यातच कापून घेतलेल्या मिरच्या आणि कढीपत्ता घालूया. सगळं चांगलं परतवून घेऊया. आता ठेचून घेतलेला लसूण घालूया. त्याच्यातच पांढरे तीळ पण घालूया. सगळं चांगलं हलवून घेऊया. हे बघा, फोडणी चांगली परतवून घेतली. लसूण सोनेरी रंगावरती परतलेला आहे फोडणीवरती. आता आपण हिंग घालूया आणि हळद घालूया. चांगलं सगळं एकदा परतवून घेऊया. तिखट घालूया. तुमच्या आवडीप्रमाणे तुम्ही लाल तिखट इथे कमी जास्त करू शकता. थोडासा गरम मसाला घालूया. सगळं चांगलं परतवून घेऊया. आता थोडीशी कोथिंबीर फोडणीमध्ये घालूया. फोडणीमध्ये कोथिंबीर थोडीशी घालायची, म्हणजे बटाट्याच्या कापांना छान चव येते. आता लगेचच बटाट्याचे काप घालूया आणि हलक्या हाताने चांगले परतवून घेऊया. हे बघा, फोडणीवरती छान बटाट्याचे काप आता परतवून घेतलेले. आपण आमचूर पावडर घालूया. तुमच्याकडे जर आमचूर पावडर नसली तर एक चमचाभर लिंबाचा रस घातला ना तरी सुद्धा चालेल. आणि सगळं चांगलं छान एकजीव करून घेऊया. आमचूर पावडरीने मस्त असा चटपटीत. हे बघा, आमचूर पावडर चांगली एकजीव करून घेतलेली आहे. आमचूर पावडरीमुळे बटाट्याचे काप खायला मस्त चटपटीत लागतात. आता आपण चवीनुसार मीठ घालूया आणि सगळं चांगलं हलक्या हाताने एकजीव करून घेऊया. आता आपण चमच्याभर शेंगदाण्याचं कूट घालूया आणि सगळं चांगलं एकजीव करून घेऊया. चांगलं एकजीव करून घ्यायचंय.
झाकण घालूया आणि अगदी बारीक गॅस करून 3 ते 4 मिनिटं छान आपण वाफ काढून घेऊया. आता 3 ते 4 मिनिटं झालेली आहेत. आपण झाकण उघडून बघूया. सगळं चांगलं एकदा हलवून घेऊया. हे बघा, बटाट्याचे काप आपण आधी तळून घेतलेले आहेत, त्यामुळे 3-4 मिनिटांमध्ये छान शिजलेले आहेत. आता आपण कोथिंबीर घालूया. आणि एकदा चांगलं हलवून घेऊया. आपले बटाट्याचे काप इथे झालेले आहेत. आता हे बटाट्याचे काप आपण एका डिशमध्ये काढूया. गॅस बंद करूया. बघा, झटपट होणारे मस्त असे तिखट चटपटीत चवीचे बटाट्याचे काप आपले इथे करून तयार झालेले आहेत खाण्यासाठी. किती मस्त झालेत बघा. हे बटाट्याचे काप करायला फार वेळ लागत नाही आणि घरातल्या साहित्यातून इतके मस्त बटाट्याचे काप तयार होतात. तर तुम्ही सुद्धा असे बटाट्याचे काप करून बघा. माझ्या चॅनेलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब जरूर करा. कमेंट करायला अजिबात विसरू नका. आजची बटाट्याच्या कापांची रेसिपी जर तुम्हाला आवडली असेल तर एक लाईक सुद्धा करा. हे बटाट्याचे काप तुम्ही चपातीसोबत, भाकरीसोबत किंवा वरण भातासोबत तोंडी लावण्याकरता सुद्धा खाऊ शकता. असे बटाट्याचे काप तुम्ही डब्याला सुद्धा बनवून नेऊ शकता. तर हे बटाट्याचे काप तुम्ही नक्की करून बघा.